नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Mahila sanman bachat yojana महिलांना 15,000 रुपये मिळणार आहेत व या ठिकाणी ही जी सुवर्ण संधी आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हे Mahila sanman bachat yojana काय आहे व महिलांना कशा पद्धतीने 15,000 रुपये मिळणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी मंडळी पाहू शकता तुम्ही टायटल काय आहे बघा, Mahila sanman bachat yojana महिलांना 15,000 कमवण्याची सुवर्ण संधी, आताच करा अर्ज. पहा Mahila sanman bachat yojana. आज आपण पाहणार आहोत की राज्यातील महिलांना मुलींना 15,000 रुपये कमावण्याचे एक सुवर्ण संधी आहे. ही योजना कोणती आहे आणि यासाठी अर्ज कसा करायचा, पात्रता काय असेल, त्याचप्रमाणे या योजनेतून आपल्याला किती पैसे मिळतील याची सर्व निकष आपण पाहणार आहोत. बघा, Mahila sanman bachat yojana संपूर्ण माहिती. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी, माता भगिनींसाठी, मुलींसाठी एक आनंदाची बातमी आहे. या योजनेत जर तुम्ही पैसे गुंतवले तर तुम्हाला नक्कीच 15,000 रुपये मिळतील. या योजनेचे नाव, मर्यादा, पात्रता आपण सर्व या ठिकाणी पाहणार आहोत. या योजनेचे नाव आहे Mahila sanman bachat yojana. याच्यामध्ये सर्वत्र लिहिलेलंच आहे की महिलांचा सन्मान आणि त्याचा बचत करून संसार कसे चालवता येईल याविषयी ही योजना आहे. राज्यात याआधी देखील महिलां मुलींसाठी योजना होती. महाराष्ट्र राज्यात महिलांसाठी लाडकी बहीण योजना माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरू केले आहे आणि या अंतर्गत राज्यातील महिलांना 1,500 रुपये मिळतात आणि त्याचप्रमाणे मुलींसाठी देखील काही योजना आहेत, जसं की लेक लाडकी योजना. या अंतर्गत राज्यातील मुलींच्या जन्मानंतर जाताना जन्म झाल्यानंतर 1 लाख रुपये दिले जातात. आता आणखीन एक योजना आलेली आहे, महिला सन्मान योजना. या अंतर्गत महिलांना 15,000 रुपये कसे मिळते ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, भारत सरकारने 1 फेब्रुवारी 2023 रोजी Mahila sanman bachat पत्र योजना सुरू केली. ही महिलांना आर्थिकदृष्ट्या स्थिर करण्यासाठी एक वेळची लहान बचत योजना आहे. या योजनेचा कालावधी 2 वर्षाचा असेल, जो मार्च 2025 पर्यंत उपलब्ध असेल. महिला किमान मासिक ठेव करून सरकारी मालकीच्या बँकेत बचत खाते उघडू शकते. 2023च्या या अर्थसंकल्पात विद्यमान केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी महिला आणि मुलींसाठी ही योजना या ठिकाणी प्रस्तावित केली.
ही योजना भारतीय महिलांना सुरक्षित आणि विश्वासार्ह पद्धतीने त्याचे पैसे वाचवण्याची परवानगी देते. त्याचबरोबर त्यांना योग्य व्याजदर देखील या ठिकाणी मिळतो. बघा, महिला सन्मान बचत योजनाचे फायदे काय असणार आहेत? ही एक लहान बचत योजना आहे जी केवळ महिला आणि मुलींसाठी तयार केली गेली आहे, जेणेकरून त्या स्वतंत्रपणे आर्थिक निर्णय या ठिकाणी घेऊ शकतील. या योजनेत 7.5% व्याजदर मिळतो, जो इतर कोणत्याही नियमित बचतीपेक्षा जास्त या ठिकाणी आहे. वैद्यकीय आणीबाणी किंवा शिक्षण खर्चाच्या बाबतीत ही योजना निधीची सहज उपलब्धता प्रदान करते. बचत कोणत्याही दंडाशिवाय काढता येतो. बघा, अंशतः पैसे काढण्याची देखील परवानगी आहे. किमान ठेव रक्कम 2000 रुपये आहे आणि कमाल ठेव मर्यादा ही 2 लाखांपर्यंत आहे आणि ठेव कालावधी जी आहे ती 2 वर्षाचा आहे. यामध्ये जोखीममुक्त आणि सोपी कागदपत्र प्रक्रिया हे देखील या ठिकाणी समाविष्ट आहे. बघा, जमा केलेली रक्कम आयकर कायद्यांच्या कलम 80C अंतर्गत कर लाभांसाठी या ठिकाणी पात्र असणार आहे. बघा, महिला बचत सन्मान योजना पात्रता काय आहे? अर्जदार महिला आणि भारतीय नागरिक असणे आवश्यक आहे. या योजनेत गुंतवणूक करण्यासाठी किमान वय हे 18 वर्षांपेक्षा जास्त असणे आवश्यक आहे आणि कमाल ही वयाची मर्यादा नाही. अल्पवयीन मुलांच्या बाबतीत पालक मुलींच्या वतीने खाते उघडू शकतात. कोणत्याही धर्मावर, जातीवर किंवा पंथावर कोणतेही बंधन या ठिकाणी नाही. बघा, महिला बचत सन्मान योजनांसाठी लागणारे जे कागदपत्र आहे ते कोणकोणते आहेत या ठिकाणी पाहू शकता. एक आहे आधार कार्ड, दुसरा आहे ओळखीचा पुरावा, तिसरा आहे पत्त्याचा पुरावा, चौथा आहे रेशन कार्ड, पाचवा आहे 2 पासपोर्ट आकाराचे फोटो, सहावा आहे उत्पन्नाचा पुरावा, सातवा आहे सक्रिय मोबाईल नंबर आणि आठवा आहे पोस्ट ऑफिस किंवा बँक अकाउंट बुक. एकूण अशा पद्धतीने महिला बचत सन्मान योजनेसाठी लागणारी ही जी आवश्यक कागदपत्रे आहेत. बघा, महिला सन्मान बचत पत्र व्याजदर कशी असणार आहे? या योजनेअंतर्गत लाभार्थी 2 लाखांपर्यंत रक्कम जमा करू शकतात आणि ठेवीचा जो कालावधी आहे तो जास्तीत जास्त 2 वर्षांपर्यंत मर्यादित आहे. या योजनेत महिलेला 7.5% व्याजदर मिळतो. महिला सन्मान बचत पत्र योजनेद्वारे देण्यात येणारा व्याजदर हे इतर कोणत्याही सरकारी लघु बचत योजनांपेक्षा जास्त आहे. इतर बचत योजनांपेक्षा या योजनेतील व्याजदर हे समान या ठिकाणी राहील. बघा, 15,000 रुपये कसे मिळणार? समजा तुम्ही 2 वर्षासाठी या योजनेत 2 लाख रुपये जर तुम्ही गुंतवले तर तुम्हाला सरासरी एका वर्षाचे 7,500 रुपये मिळतात. असे करून 2 वर्षात तुम्ही 15,000 रुपये या ठिकाणी मिळू शकता. बघा, आपल्या जवळच्या पोस्ट ऑफिस केंद्रात तुम्ही अर्ज करू शकता आणि अधिकृत बँकेमध्ये देखील जाऊन तुम्ही भेट या ठिकाणी देऊ शकता.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महिला सन्मान बचत योजना आहे, महिलांना कशा पद्धतीने 15,000 रुपये मिळणार आहेत ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.